नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता वाजले बघा दोन आणि आत्ताच माझं जेवण झालं आणि समूला पण खाऊ घालून झोपू घातलं. कालच्या डोसमुळं ती लय कणारलेली आहे, तर ती काही खेळत नाही, रडन म्हणलं तर मग आई तिला झोका देती बघा. तर मंडळी, मी तुम्हाला म्हटले होते की मी तुम्हाला दत्त मंदिरात जाणार आहे आणि कवटाखालच्या देवीला जाणार आहे, तर त्या दिवशी काही आमचं जाणं झालं नाही बघा. तर आज चाललो आम्ही ते बघा, डुग्गू, डुग्गूची मम्मी, समू आणि मी. सोनू आई घरी आहे, ते काही येऊन नाही राहिले, तर म्हटलं आपण जाऊन येऊ. तर आम्ही येतो दर्शन घेऊन. तर चला, आबाळाचं खूप वातावरण आहे बघा. तर झाकून पाकून चाललं समूला आणि आरू काही माझ्या हातात पिशवी देत नाही, त्याच्यामध्ये नारळ, फुलं, अगरबत्ती आहे, तर ती घेऊन चालली. तर दाखवते मी तुम्हाला आमच्या इकडचे दोन्ही पण मंदिरं. <laughs> समू कशी पाहू राहिली बघा. तर पहिले जाणार आहे आपण कवटाखालच्या देवीला, नंतर दत्त मंदिराला. तर हे बघा, रोडच्या अलीकडे आमचं घर आहे, दिसत असेल तुम्हाला ताई. ते बघा सोनू गेला, टाकीच्या पलीकडे आपलं घर आहे, ती टाकी दिसती. आणि आम्ही आता रोडच्या पलीकडे ते मंदिर दिसतंय तिकडं चाललो. तर इकडं बघा शेणाचं हे टाकता, गाईचं शेण वगैरे, त्याच्यावर असे वेल आहे, याला खूप छान भोपळे वगैरे येतात बघा. आणि पलीकडे ते दिसतंय, त्याच्यात पाणी वगैरे साचतं. तर आलो बघा आपण, जवळ राहिलं आता मंदिर. तर मी म्हटले होते बघा आम्ही कवटाखालच्या आईला चाललो. तर हे बघा किती मोठं कवटाचं झाड आहे, तुम्हाला दाखवते मी कवटं. हे बघा, आणि किती कवटं आलेले आहे त्याला. तर याला म्हणता कवटाखालची आई, त्या झाडाच्या खाली त्यांचं मंदिर आहे आईचं. तर तर हे बघा, आणि आपण पोहोचलो तिथं. हे बघा गावरान गुलाबाचं झाड आहे आणि किती पांढरे गुच्छचे गुच्छ आलेले त्याला गुलाबाचे, असं मोठा वेल येतो इकडं. तर आलो बघा आम्ही मंदिरामध्ये. तर समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला आता मंदिर. तर हे बघा असं मंदिर आहे, इथं छान तुळशीचे झाडं लावलेले आहे आणि मध्ये मंदिर आहे. उघडं आहे का बंद आहे माहीत नाही, बघू आता. चला वरती चाल सीता. तर उघडं आहे बघा ताई मंदिर, फक्त लोटलेलंच होतं. तर इकडं बघा घंटी आहे, आपण घंटी वाजू. आणि आता चाललो आपण मंदिरामध्ये. तर हळूहळू या सगळेजण. तर दाखवते मी मंदिर तुम्हाला किती स्वच्छ आहे. हे बघा इकडं आईची लुगडे आहे बघा, जे आपण आईला रोज नवीन नवीन नेसवतो. आणि हे बघा अशी मूर्ती छान. बघा. आणि आता आम्ही पूजा करतो. तर मी आता पूजा करून घेते बघा देवीची. माझं झाल्यावर सीता पूजा करून घेईल.
तर आता करती बघा सीता पूजा आईची. तर आत्ताच आपली पूजा वगैरे झाली बघा, प्रसाद ठेवायला आत्ताच आपली पूजा झाली आणि नारळ ठेवलं आणि निघालो आता आम्ही. आणि दाखवते मी की या मंदिराची पूजा कोण करतो तुम्हाला. तर हे दादा करत असतं इथं पूजा. तर काय दादा तुमचं नाव?
पांडुरंग पिसे.
पांडुरंग पिसे. आणि हे कवटीचं झाड किती दिवसांना इथं?
हे सत्तर वर्षाच्या अगोदरच आहे.
किती?
सत्तर वर्षाच्या अगोदरच.
तर बघा ताई, सत्तर वर्षापासून हे कवटीचं झाड आहे इथं. माझा तरी विश्वासच नाही बसून राहिला. तर आणि इतके कवटं आलेले आहे त्याला. हे बघा किती दाट कवटं आलेले सगळे. हे कवटीचं झाडा झाड होतं, त्याच्यानंतर इथं देवी बसलेली का?
हा हा.
अगोदर झाड होत आहे ना, तर मग त्याच्यामुळे आमच्या इकडे काय म्हणतात ताई की कवटी खालची देवी.
अगोदर होत. हा.
हा बरोबर आहे. तर चला आपण आता दत्त मंदिरात जाऊ. तर जे इथं पूजा करता त्यांनी एक घर बांधलेलं आहे बघा, त्यांचं पण घराचं काम चालू आहे आपल्यासारखंच. तर ते आम्हाला घर दाखवत आहे, तर मी ते तुम्हाला पण दाखवते. तुम्हाला आवडलं का तुम्ही कमेंट करून सांगा त्यांचं घर. तर हे बघा असं दिसतंय ते इथे बाहेरून मोठं घर. एक मुलगा आहे त्यांना आणि एकट्याचाच वापर काढलेला आहे त्यांनी. आणि हे बघा बरंच काम झालेलं आहे, काही बाकी वाटतं. इकडं छान तुळस इंद्रावण केलेलं आहे. तर तुळशी इंद्रावणात बघा किती सुंदर तुळस आहे त्यांच्या. आणि असं शेत असं शेतातलं वातावरण आहे. समोर देवीचं मंदिर आहे बघा. तर मध्ये दाखवते मी तुम्हाला त्यांचं घर कसं येतं. तर हे बघा इकडं फरशीचं काम झालेलं आहे त्यांचं. असं समोर पण त्यांनी छान फरशी बसवलेली बरं का, मस्त वाटतंय हे बघा. आणि हा आहे त्यांचा हॉल. तर आता आपण जातोय हॉलमध्ये. तर हे बघा हा मोठा हॉल. हॉल मोठा घेतला दादा आहे ना, मोठाच पाहिजे म्हणजे कसं येणार जाणार जास्त असतात, मोकळं चाकळं बसता येतं.
हा.
तर आणि इकडं असं जिना आहे त्यांचा वरती जायला. इकडं बेडरूम हे बघा. हो आणि इकडं बघा ताई, इकडं त्यांचं किचन आहे. बाप रे बाप.
हे फरशी बनवायलेच येईल.
तर हे बघा हे त्यांचं किचन आहे. तर किचन किती मोठं घेतलं बघा त्यांनी. म्हणजे किचनमध्ये एकदाच दहा वीस जण जेवू शकता असं किचन घेतलेलं आहे. इकडं रॅक केलेली आहे ना तुम्ही पण.
हा.
सध्या बाहेर नसेल.
हम्म, सध्या बारदा अजून राहायला आलेलं नाही ताई ते.
नाही राहिले ये ना वास्तुशांती केली ना आपण.
हो का?
हा.
आम्हाला काही बोलवलं नाही वास्तू शांतील तुम्ही.
वास्तुशांती तीन होती ना, मग केलं मग ते.
अच्छा, तर हे बघा असं किचन आहे त्यांचं, मस्त आहे. नंतर डबल दम्मन पाहणार आहे.
वास्तुशांती तीन नाही आता दोन महिने.
आणि इकडं काय आहे?
ही वाडा आहे माझं.
बापरे, सीता बघ.
हा, भारी आहे ग.
हा, त्यांचा वाडा आहे बघा. वाड्यामध्ये पण त्यांनी पोटमाळ काढलेली आहे, वरती स्लॅब घेतलेला आहे. आणि इकडं त्यांचं टॉयलेट बाथरूम आहे बघा.
तुमच्या आणि बसेल ती एकाच याच्यात दोन आहे.
हा बरोबर आहे.
हे काय
हम्म, बरोबर आहे.
त्यातलं बलब लावायचं राहिला.
हां हां, इकडं आंघोळीचं आहे वाटतं.
हा मग बाथरूम आहे.
दाखव सीता.
बाथरूम मस्त आहे ते मोकळं.
बाथरूम आपल्यापेक्षा मोकळं आहे त्यांचं,
आता त्याला
हा.
मोकळं जागा आहे.
लाईट लावून लाईट हा.
ते बघा.
नळ पण त्यांनी बरोबर घेतले.
हम्म.
अंगावर पडेल तर ते फिरून पडतं ते.
ते तेच आहे ते जॉन्सन कंपनीचे.
आ हा, त्यांनी यांनी पण जॉन्सन्स कंपनीचेच घेतले.
पण कंपनीचेच आहे.
आणि आपल्यासारखं शावर आहे बघा त्यांचं पण. तो असं दिसतंय बाहेर. अं, हा पण हा, काय म्हणते याला, याच्यामध्ये हे नाही का लाईट राहतो, लाईट पण राहतो.
नाही, लाईटचा नाही घेतला, साधाच घेतला आपण ते.
हा, तर आम्ही पण असंच घेतलेलं आहे आणि आपलं पण असंच भांडं येणार आहे बघा. अगोदर म्हणजे अजून काही बसवलं नाही आपण, पण असंच येणार आहे आपलं पण बेसिंगचं भांडं.
हे कॉन कॉन्टर मध्ये कॉन्टर वीस.
हा, काउंटर बीस. इकडं पण एक रूम आहे बघा.
हा ते बलब लावून पडत जातो.
तर दोन रूम, एक हॉल आणि एक किचन आहे ना दादा?
हम्म.
म्हणजे टू बी एच के घर आहे त्यांचं, मस्त आहे. तर चला, असं घर आहे. हे बघा इथं खाली कौट पडलेले, उचल सीता दाखव.
आता ते किड किडका असेल ते ते पाणी लागेल ते आता.
तर असे कौट पडता इथं, झाड मोठं असल्यामुळं फळं छोटे आहे बघा याचे.
ते सत्तर वर्ष चालत.
आणि आताच आपण दादाचं घर बघितलं ना, आता चाललो आपण दत्त मंदिरामध्ये. तर बघत राहा व्हिडिओ समोर. तर ते दादा अगोदर ह्या घरात राहत होते, म्हणजे अजून पण ह्याच घरात राहते बघा ते. आणि आता जाणार आहे पलीकडच्या घरामध्ये राहायला, जे मी तुम्हाला अगोदर दाखवलं. याच्यातच त्यांचं सगळं होतं, माल मालगिल याच्यातच टाकत होते आणि राहत पण याच्यातच होते. आणि त्यांनी पण हळूहळू काम केलं आहे ना दादा.
हम्म.
तर दरवर्षी जसा पैसा येईल तसा त्यांनी घरात टाकला आणि सगळं घराचं काम फायनल केलं, नंतरच ते त्याच्यात राहायला चालले आहे की नाही.
हा.
शेतीच्या याच्यावरच आहे सगळं. तर आपण चाललो आता घरी आणि मंदिराच्या बाजूलाच बघा ही विहीर आहे, दिसणार नाही तुम्हाला, खूप खोल आहे आणि सगळं आजूबाजूनी आहे, जाळवण आहे बघा त्याला, म्हणजे गाडी वगैरे काही गेली नाही पाहिजे. आणि ते बघा सोनू लगे आमच्या पुढं. तर आता आम्ही चाललो दत्त मंदिरामध्ये. आलो बघा आपण दत्त मंदिरामध्ये. तर आमचं दत्त मंदिर दाखवते मी तुम्हाला आता. तर हा मेन रोड आहे बघा आणि मेन रोडपासून असा पिवळा झेंडा आहे, त्याच्यामध्ये आपला रस्ता आहे घराचा आणि इकडं मंदिर आहे बघा. तर हे असं मंदिर आहे.
परमपूज्य मोरे दादा आणि इकडं परमपूज्य गुरुमाऊली यांची फोटो लावलेले बघा. मध्ये इकडं मंदिर आहे आणि हे बघा असं वातावरण आहे इकडचं. तर हे बघा ताई, इकडं पिंपळाचं झाड आहे बाहेर, याला प्रदक्षिणा करून आपण मध्ये येत असतो. बघा समूह समूह बी इतकी परेशान करू राहिली आम्हाला. वरती कर सीता, वरती कर.
हे बा मांडीवर बस.
ती काही मांडीवर बसत नाही, तिला वाटतं इकडं आरू दीदी कशी खेळू राहिली तर मी बी जाते खेळायला. आणि सोनू पण बाहेर सायकल खेळतोय बघा. आणि मंदिरामध्ये खूप अंधार आहे, तर मी दाखवते मंदिर तुम्हाला. हे बघा, तर असं दत्त मंदिर आहे. मी लाईट लावते आपलं. तर हे बघा, हे दत्ताचं मंदिर आहे. मी बघते बोर्ड लाईटचं. लाईट गेलेली बघा ताई, त्याच्यामुळे लाईट नाही आहे मंदिरामध्ये. तर हे बघा असं इकडं श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हे बघा इकडं महादेवाची पिंड पण आहे. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे दोन्ही मंदिर तुम्हाला आवडले का ते पण सांगा. आणि त्या दादाचं घर मी जे तुम्हाला दाखवलं पुजाऱ्यांचं ते पण आवडलं असेल तर नक्की सांगा. तर धन्यवाद, बाय.